नमस्कार मंडळी, खाद्यरुची चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण मोड आलेल्या मसूरची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी पटकन होते, सकाळच्या घाई गडबडीत अगदी पटकन टिफिनसाठी एकदम मस्त रेसिपी आहे. आता कढईमध्ये तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान बदामी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 2-3 मिनटं कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये 2-3 कढीपत्त्याचे पाने आपण हातानेच अशा पद्धतीने तोडून टाकणार आहोत, त्यामुळे भाजीला छान असा स्वाद येतो. हे बघा, पुन्हा एकदा व्यवस्थित 2-3 मिनटं परतून घेऊया. कांदा आणि कढीपत्ता छान असा परतला गेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, छान असा बदामी रंग आलेला आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालणार आहोत आणि टोमॅटो छान नरम होईपर्यंत परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने टोमॅटो जर तेलावर छान परतून घेतला ना की भाजीमध्ये छान असा मिळून येतो आणि भाजीची चव आणखीन वाढते. त्यामुळे आपण छान असा टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असा परतून घेणार आहोत. हे बघा, आता 1-2 मिनिट फक्त झाकण ठेवणार आहे, म्हणजे आपला टोमॅटो जो आहे तो छान असा शिजेल, नरम होईल. हे बघा, अगदी मिनिटभर मी झाकण ठेवलेलं होतं. हे बघा, मस्त अशी वाफ आलेली आहे आणि आपला टोमॅटो जो आहे तो छान असा नरम झालेला आहे. अशा पद्धतीने चमच्याने असा स्मॅश करून घ्यायचा आहे. हे बघा, त्यामुळे आपली जी भाजी आहे तिची चवसुद्धा आणखीन वाढते आणि भाजी छान अशी मिळून येते. हे बघा, आता त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया, धने पावडर घालायची आहे, थोडासा हिंग घालूया आणि घरातलं जे तिखट आहे ते घालायचं आहे. रंगासाठी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे आणि मीठ घालूया चवीपुरतं. आणि आता ही जी आपली मसूर आहे मोड आलेली ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती घालायची आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये छान अशी शिजली जाते. हे बघा, आता व्यवस्थित परतून घ्यायची आहे. 2 मिनिटं छान अशी भाजी परतून घ्यायची आहे, म्हणजे आपली जी भाजी आहे ती छान अशी चविष्ट अशी होते. हे बघा, छान अशी 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. मसाले आणि भाजी छान असे एकजीव व्हायला हवेत. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी आपण तेलावर परतून घेतोय भाजी. ह्यावेळेस घाई मात्र करायची नाहीये, छान अशी भाजी 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. हे बघा, काय होतं की भाज्या आपण व्यवस्थित परतल्या ना की त्यामुळं भाजीची चव आणखीनच वाढते आणि मस्त अशी आपली भाजी होते. तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. हे बघा, अगदी 2 मिनिटं छान अशी परतून घेतलेली आहे मी भाजी, मस्तच. हे बघा, आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं पाणी मी इथे घालणार आहे, कारण आपल्याला उसळ करायची आहे, म्हणजे सुकी भाजी आपण इथे करणार आहोत. अगदी थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी छान अशी शिजेल. हे बघा, अगदी भाजी शिजण्यापुरतं मी इथे जवळजवळ पाव वाटी इतकंच पाणी घातलेलं आहे. हे बघा, म्हणजे अंदाजाने 2 ते 3 चमचे मी पाणी अगदी घातलेलं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि अगदी 7-8 मिनटं छान अशी वाफ आणायची आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता 7-8 मिनटं झालेली आहेत, मस्त अशी वाफ आलेली आहे आणि आपली भाजीसुद्धा जवळजवळ शिजलेली आहे. हे बघा, मस्त अगदी मोड आलेल्या मसूरची छान अशी आपली उसळ तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते ती. डब्यासाठी अगदी पटकन होणारी भाजी आहे. कधी भाजीला काही नसेल तर सकाळी मसूर आहे ते भिजत घालायचे आणि संध्याकाळी पाण्यातून काढायचे की सकाळी मोड येतात छान असे. हे बघा, आपण पाहूयात आता भाजी शिजली आहे की नाही ते. हे बघा, तुम्हाला दाखवते, मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा, छानच अगदी पटकन होते आणि चवीला खूप छान अशी लागते. वरण भात असेल तरीसुद्धा तोंडी लावण्यासाठी किंवा वरण भाताच्या जोडीला ही भाजी असेल तरी छान लागते किंवा पोळीबरोबर खाल्ली तरीसुद्धा छान लागते. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. मस्त आपली अशी मोड आलेल्या मसूरची उसळ तयार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज कशा वाटतात त्या कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच रोजच्या आणि साध्या सोप्या रेसिपींसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.